I B seven news, आवाज नव्या युगाची.
तहसीलदारांना भारतीय बौद्ध महासभा संग्रामपूर तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध निवेदन. संग्रामपूरमध्ये the Buddhist Society of India तालुका संग्रामपूरच्या वतीने माननीय राज्यपाल, मुख्यमंत्री व पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य यांना तहसीलदार संग्रामपूर मार्फत जाहीर निषेध निवेदन आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसावा देण्यात आले आहे. परभणी येथील देशद्रोही समाजकंटकाने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली आहे. या देशद्रोही कृत्याचा जाहीर निषेध या निवेदनात केला आहे. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर भारतीय संहितेच्या देशद्रोही कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी आणि सीबीआय चौकशी करून यातील मास्टर माइंड कोण आहे याचा त्वरित शोध घेण्यात यावा. तसेच सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरवाद्यांचा मृत्यू झाला आहे. तो पीसीआरमध्ये होता तेव्हा अमानवी अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर तातडीने कारवाई करण्यात यावी, असे या निवेदनात नमूद केले आहे. तसेच या प्रकरणी परभणी जिल्ह्याचे पोलीस अधिकारी व प्रशासनाला जाग यावी यासाठी संविधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्या निपराध लोकांना द्वेषभावनेतून अमानुष मारहाण केली गेली आहे, त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करण्यात यावी आणि बौद्ध समाजांवर द्वेषभावनेतून व्यक्त केले जात असलेले कोम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबावे. निर्दोष स्त्रिया, तरुणांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. सदर देशद्रोही समाज कंटकारी योग्य ती कठोर कारवाई न झाल्यास जिल्ह्यातील संपूर्ण बौद्ध समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करणार असल्याचे निवेदनात स्पष्ट उल्लेख केला आहे. निवेदनावर भारतीय बौद्ध महासभा तालुकाध्यक्ष सह तालुका पदाधिकारी यांच्या सह्या आहेत. आयबी सेव्हन न्यूजकरिता सुमेध दामोदर, तालुका प्रतिनिधी, संग्रामपूर.
मानसिकतेच्या एका मनुवादी किड्याने बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळील संविधान, त्या संविधानाची विटंबना केली. या भारताचं सर्वात मोठं मोठा ग्रंथ, भारतीय ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान, त्या संविधानाची विटंबना केल्यानंतर संविधानप्रेमी आणि आंबेडकरी समाज संपूर्ण महाराष्ट्रभर रोडवर उतरला आणि त्याच्यानंतर या मनुवादी त्या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी आंबेडकरी समाजावर आणि आंबेडकरी चळवळीच्या लोक कार्यकर्त्यांवर अमानुष अत्याचार करून रात्र रात्री बेरात्री जाऊन ती महिला असतील, पुरुष असतील, त्यांना कॉम्पिंग नाईटच्या माध्यमातून त्यांना घरात उचलून त्याच्यावर खोट्या केसेस केला. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा तालुका संग्रामपूरच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आमची मागणी आहे त्या पोलीस प्रशासनावर तीनशे दोनच्या गुन्ह्याखाली गुन्ह्यात त्या संबंधित पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे आणि त्या मनुवादी किड्यांचं त्या ठिकाणी नार्को टेस्ट करून त्याच्या मागं कोण क्रीट लिहिली, त्याच्या मागचा डायरेक्टर कोण आहे हे जनतेसमोर आलं पाहिजे. या ठिकाणी या महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात संविधानाची विटंबना होते, महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना होते. या ठिकाणी आंबेडकरी समाज सहन करून घेणार नाही. म्हणून या प्रशासनाला आमची विनंती आहे आणि या तहसीलच्या माध्यमातून निवेदन देत आहोत, जर हे सर्व अत्याचार अन्याय या ठिकाणी थांबले नाही तर आंबेडकरी समाज रोडवर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि आणि या तहसील प्रशासनाला माझं सांगणं आहे, निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आता चर्चा केली, या संग्रामपूर तालुक्यात सुद्धा मनुवादी मानसिकतेचे लोक आहेत, यांनी सुद्धा या संग्रामपूर तालुक्यात अनुचित प्रकार घडणार नाही. या ठिकाणचं पोलीस प्रशासन आणि या ठिकाणचं तहसील प्रशासन यांनी सतर्क राहावं. या ठिकाणी मी हे प्रशासनाला एवढी मागणी करतो आणि या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आज आम्ही निवेदन दिलं. याच्यावर जर कारवाई झाली नाही, याच्यावर आम्ही पाठपुरावा पुढे केल्याशिवाय राहणार नाही. जर अशाच प्रकारचं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असेच प्रकार घडतील तर आंबेडकरी समाज सहन करणार नाहीत. या ठिकाणी आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून या ठिकाणी हे निवेदन दिलं. या ठिकाणी एवढं बोलून इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरी एकजुटीचा, आंबेडकरी एकजुटीचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, आंबेडकरी एकजुटीचा. जय भीम, जय संविधान.